पूर्ण धुकाड झालाय. तुझी नाही कामा तू बस, तुला मी देता काढून. लहान मुलांची भेळ ते आम्ही आता खातो सर्व.
मंडळी पाहू शकता सकाळचे 7 वाजलेत आणि गावचा नजारा असा बघा मस्त असा दुकान. थंडी बघायला भरपूर थंडी आहे. हा गावी असा सगळा नजारा गावचा पूर्ण असं दब पडलेला आहे. मंडळी पाहू शकता बघा इथं आमचा मोर आला इथं आमच्या घराच्या पाठीमागं ते बघा. कोंबडी पण आहे, मोर पण आहे हा बघा. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? आणि मी गावी आलेले आहे. गावी आले तर गावचं वातावरण काय बघाल तर वा, एकदम गुलाबी थंडी आहे आणि लय भारी वाटते जाम एकदम. आणि इकडे नजारा पाहू शकता मस्तपैकी. इकडे सूर्यदेवाचं दर्शन सुद्धा घ्या. हे बघा मस्त. याला आमच्या गावी वपई आमच्या गावी ना अशी वपई बोलतात, कवडा ऊन असतं त्याला भरपूर अशी माणसं वपईवर येतात. आणि आता मी चालले कंपाऊंडामध्ये, तर म्हटलं आले ते कंपाऊंडमध्ये जाऊन येते, तिकडे बघून येते. थोडी साफसफाईची बाकी आहे पण अर्धी काय जाऊन बघून येते कशी झाडं वगैरे आहेत. तर चिल्लर पाटी आहे इकडे खाली, हे बघा.
चला
ए चिल्लर पाटी आहे, सगळे चिल्लर पाटी आहे. आणि इकडे अतिश आहे.
चल.
तर काय मग कसं गावचं वातावरण कसं वाटतंय?
एकदम ट्रॅफिक मधून इथं आलोय सुटसुटीत जागेवर.
लय बरं वाटतं ना?
मस्त हवा पण थंड थंड गार लागते.
आणि गावाला आलो ना गावचा आनंदच काय वेगळा असतो. असं गावी आला ना की खरोखर लय भारी वाटतं. जी लोकं गावी राहतात, कोकणात येतात जातात, त्यांना माहीत असेल गावी आल्यावर गावचं वातावरण काय असतं. तर चला आता जाऊया कंपाऊंडात, तुम्ही पण सुद्धा चला माझ्यासोबत. मस्त इकडे अशी आमची दोन झाडं आहेत. छोटासा फुल आलाय, सदा फुलेला. गावी ना अशी लोकांचे घरबीर बांधायची सुरुवात चालू आहे. गावी आमच्या घरं बांधतात. आता वाजले सकाळचे 9 ना रे, 9 वाजलेत.
हो या
मोर बघा, मोर मी तुम्हाला दाखवलं ना सकाळी. हे बघा वरटतंय असेल कुठेतरी इकडेच या साईडला कुठेतरी.
असेल इकडे खाली कुठे.
इकडे शेवग्याचं झाड आहे, किती फुलं आले त्याला, बापरे. काहीतरी बनवायला लागेल फुलांचे. इकडे आमचा अंगणवाडीचा परिसर आणि इकडे बघा ना कसले फुलं आहेत बघा, सदा फुलाचे, लय भारी मस्त फुलं असे. इकडे अंगणवाडीचा परिसर
बाय.
मस्त. इकडे बघा. बाय हो एक बाय हाय, बरी आहे ना बाय तू? नाही बरी आहे ना बाय? मी जात आहे कंपाऊंडात. हो, कुठे गेली होतीस? तर मंडळी पाहू शकते इकडे आता हा होलीचा परिसर आहे बघा. इकडे आमचा हा होलीचा परिसर. हे बघा. आणि तिकडे केळीची बाग आहे तिकडे त्या साईडला अशी.
आणि इकडे बघाल ना, बघा शेवग्याच्या शेंगा बघ किती आलं फुलं, शेवग्याच्या शेंगा सीझन आहे ना आता, हे बघा. चला आता जाऊया इकडून निघाली. अर्धे हे पुढे गेले, तर मी पाठवून जाते. मस्त शेवग्यानं लय बाहेर आलाय, लय भारी गावाला. इथं पाहू शकता म्हणजे आमच्या गावी बघा असे वाल असतात, वालाची शेती आहे बघा, मस्त झालं एक नंबर असं पूर्ण वाल इकडेही आहे आणि रोडच्या तिकडे पण आहेत भरपूर शेती. मस्त हिरवंगार असं
आणि पूर्ण बघ ना, डोंगर पण हिरवा गार झाला.
डोंगर पण हिरवागार लय भारी. पुढे तिकडे बोरीचं झाड आहे, बोरं असली तर बरं होती ना, बघायला पाहिजे.
<laughs> तू लहान झालीस काय?
हो गावची ना बोरं खायला लय मजा येते. बघूया आहेत का त्याच्यावर.
आणि आमची कवाडी आणि आमचा बाग. दमलीस का मी?
दमले दमले, थोडीशी डाग लागली तर दमले.
य य.
आलो बाई आमच्या कंपनीमध्ये.
पप्पाने पर्स आणून ठेवलाय. मम्मीच्या इकडे कामाची सुरुवात झाली.
मागं आम्ही आलेलो ना, बायका केलेला, तर ते ह्याला थोडी जाळून टाकता, म्हणजे आता सकाळची जाळता नाही तर मग लय उन्हात त्याला जास्त पेटेल.
वनवा लागेल नाही तर.
हा
गवत पण सुकलेलं आहे सर्वीकडे.
थोडासा सुकलाय तो जाळून टाकूया.
गोलो हे गोलो या, मला पण घेऊन या. का तुला ना माहिती, तू गावचा ना? पप्पा आगीमध्ये आहेत. <laughs> भारी या.
तर तुम्ही तिथं, आम्ही इथं जाता.
हवा पण सुटली मम्मी आता आज.
तुम्ही दूर राहता, आले मी.
अरे तुमचं होतंय की नाही खाऊने? गोलो
ए काय खाता? ए थांब, चला आम्हाला पण पाहिजे, बघूया, थांबा.
तुझी हाईट पोचताय काय? <laughs> काय खाता ते मला पण
थांब.
करंद्यासारखं लागतं ना थोडं थोडं. तुझी हाईट नाही पोचत. <laughs> रे हो, तुझा पण हात नाही पोचत ना? घे. खा.
बी टाकले.
अशी थुकत नाही बाबा मंदार दे. <laughs> बघा डोंगराला आग लागलय.
नाही नाही, मी आहे नाही बघ. आगीचा पुढे गेले की लगेच असं हे करायला
तुम्ही काय कोयता काय दाखवत आहो जे माहीस मध्ये
जा चाल.
ह्यांची तर मारा म्हणजे.
अरे दादाला सांग.
तू बोल त्याला, मी काय सांगू?
हा.
तुझी नाही काम, तू बस, तुला मी देता काढून.
कोणाची?
गोलूची.
तुझी जागा होता रे.
पूर्ण धुकाड झालाय. गेले काय, विजले काय?
तर मंडळी पाहू शकता इकडे हे बघा, चहाची पात लावले, मस्त अशी पात झाले. हे बघा, आणि वरती पण झाले, वरती पण लय मोठे झाले. तर इथली मी आता कापते चहाची पात. हे बघा मस्त झाले, एक नंबर अशी.
दाखव इकडं. मस्त ना एकदम.
हा काय सुगंध आहे, लय भारी आहे. ही मी लावलेली काजू जेव्हा लावलं ना हे आंबे वगैरे, आणि आंबे आमचे मस्त झाले. ते बघा कलम, कलम आंबे नाही सॉरी कलम.
आंबे पण मस्त आले ते बघा. हा
अशी कापली ना मग ती अजून मोठी होते ते. बस मस्त असे चहाचे पात
चालली भरलेली भरलेली आहे.
गाडबान.
हे वापरलं होतं मे महिन्यात, नंतर वापरू नंतर वापरू करता करता इथं पाणीच नाही वापरला होतं. आता पण पाण्याची काही गरज नाही. नाही नाही, पण तो कधी टाकायला लागतो? जानेवारीच्या नंतरच. आता ते थंडीच आहे ना.
हा एक नंबर.
एक नंबर आहे ना.
तर आता ऊन झालं, आता घरी जाते आणि नंतर संध्याकाळी येईन मी. तर जाते घरी, आता वाजले 12, आता जाते घरी ना. मस्त कलमा झाले ते बघा,
हे बघा लावले तेव्हा मस्त हाईट छोटी होती, आता मस्त एकदम वाढले.
ते बघा ते तिकडं.
ते तिकडे आहेत, ते वरती पण आहेत. तर आता आम्ही घरी आलोय आणि आमच्या घरासमोरच मस्तपैकी मोर सुद्धा आलाय. ह्याला झाली खूप 5-6 महिने झाले. हा पावसाळ्यापासून आमच्या ओलीमध्येच आहे, फणसवाडीमध्ये. आणि तशीच मम्मीने ते एक रील्स बनवलाय, लहान मुलांची भेळ, ते आम्ही आता खातो सर्व.
हो, तर आम्ही आले कंपाऊंडात ना, नाही पोरं होती तर म्हणलं चला बनवूया आणि मस्त झाले, बघाल ना ते एकदम लय भारी झाले.
आणि तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर जाऊन रील्स पहा.
पहा.
मस्त एकदम झालाय भेळ. अरे, कशी आहे भेळ?
काय करून दे. गोलू, तुला आवडले का नाही? रिहू, तुला?